नागपूरची दंगल घडल्यानंतर आता तुम्हाला समजलं असेल की देवेंद्र फडणवीसांना गृहमंत्रीपद स्वतःकडे कशासाठी पाहिजे होतं. राणे फडणवीसांना महाराष्ट्र पेटवायचा आहे, महाराष्ट्राची राख रांगोळी करायची आहे, अशा प्रकारे निखिल वागळे यांनी संताप व्यक्त केला.
महाराष्ट्र एका भयंकरातून प्रवास करतोय आणि यातून जर महाराष्ट्र बाहेर येऊ शकला नाही तर आपल्या पुढे मोठी कठीण परिस्थिती उभी राहणार आहे. काल अखेर या विषारी वातावरणातून निर्माण होणारं संकट आलं, आपल्याला दिसलं. नागपूरमध्ये दंगा झाला, काही वेळ नासधूस करण्यात आली, हिंसा झाली, पोलिसांवर हल्ले केले गेले. हा दंगाच होता. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणतात, छावा चित्रपटामुळे हा दंगा झाला, छावा चित्रपटामुळे वातावरण खराब झालं. साफ खोटं. देवेंद्र फडणवीस आता छावा चित्रपटावर हे ढकलण्याचा प्रयत्न करतायत. औरंगजेबाच्या कबरीवरून वातावरण कोणी तापवलं? ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तापवलं. मग बजरंग दल आणि विहिप या संघटना रस्त्यावर उतरल्या. म्हणजे पहिले गुन्हेगार जर कोणी असतील तर ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच आहेत. औरंगजेबाची कबर पाडली पाहिजे असं जाहीर विधान त्यांनी केलं आणि आपण पाडू शकत नाही म्हणून दुःख व्यक्त केलं. तेव्हा पहिलं जर हे पाप कुणाचं असेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या चेला चपाट्यांचं आहे. मी तुम्हाला सांगतो, नागपूरला काल जे झालं ते लवकरात लवकर संपलं हे आपलं नशीब आहे. पण सगळ्यांनी सावध राहायला पाहिजे. महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यात अशा प्रकारचा दंगा पेटवण्याचा प्रकार होऊ शकतो संबंधितांकडून, कारण त्यामध्ये त्यांचा राजकीय स्वार्थ आहे हे लक्षात घ्या. सर्वसाधारणपणे मुख्यमंत्री जे असतात राज्याचे ते आपल्या शहरात काही गडबड होऊ नये याविषयी दक्ष असतात. लक्षात घ्या, देवेंद्र फडणवीस यांनी हे पहिलेच मुख्यमंत्री आहे ज्यांनी आपल्या शहरातल्या दंग्यालाच पोषक वातावरण निर्माण केलेलं आहे. काहीतरी पेटावं औरंगजेबाच्या कबरीच्या निमित्ताने दुसरी बाबरी मशीद घडावी असं त्यांना वाटत हो-, होतं आणि तीच अपेक्षा मुसलमानांमधल्या या धर्मांधांनी पूर्ण केली. मुख्यमंत्र्यांचं शहर आहे, तिथे काही होऊ नये या आंदोलनाच्या वेळी, म्हणजे कबरी विरोधी आंदोलनाच्या वेळी, हे खास पाहणं ही मुख्यमंत्र्यांची जबाबदारी होती. केंद्रीय मंत्री आहेत नितीन गडकरी, त्यांना मतं देणारा हा मुस्लिम समाज आहे, त्यांचीही जबाबदारी होती. दोघांनीही जबाबदाऱ्या पार पडल्या नाहीत.
नागपूरचा इतिहास काय हिंदुत्ववादी इतिहास नाही. नागपूरमध्ये संघाचं मुख्यालय असलं तरी दोन हजार चौदापर्यंत इथली परंपरा, इथला इतिहास हा स्वातंत्र्य आंदोलनाशी नातं सांगणारा होता. नागपूर हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. दोन हजार चौदा नंतर परिस्थिती हळूहळू बदलली, वातावरण कलुषित करण्यात आलं, तरी सुद्धा असा दंगा आजवर झाला नव्हता जो काल झाला. का झाला हे मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. माझं असं म्हणणं आहे की हा जो दंगा झालेला आहे हा स्टेट स्पॉन्सर्ड म्हणजे राज्य सरकारने पुरस्कृत केलेला दंगा आहे असं माझं म्हणणं आहे. हा आरोप आहे माझा. कारण राज्य सरकारमधला एक मंत्री नितेश राणे, ज्याच्याविषयी मी व्हिडिओ केला काही दिवसापूर्वी, हा जर मुस्लिम विरोधी अत्यंत घाणेरडी वक्तव्य करत आणि शिवीगाळ करत महाराष्ट्रभर फिरत असेल तर महाराष्ट्रातलं वातावरण बिघडवायला कोण जबाबदार आहे तुम्हीच मला सांगा. नितेश राणे तर जबाबदार आहेच, पण हे त्याला करू देणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत असं माझं म्हणणं आहे. नितेश राणेला खुली छूट दिलेली आहे देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रातलं वातावरण बिघडवण्यासाठी. याचं कारण असं आहे की यांना सरकार चालवता येत नाही. इतकं सज्जड बहुमत मिळून सुद्धा यांना शंभर दिवसात सरकारमध्ये काही धड करता आलेलं नाही. भांडणं चालू आहेत, एकनाथ शिंदे नाराज आहेत, त्यांचे आमदार नाराज आहेत, लाडकी बहीण योजनेतला पैसा योजनेसाठी जो पैसा लागतोय तो दलित आदिवासींचा पैसा पळवला जातोय, शेतकरी वैतागलेले आहेत, तिथे संतोष देशमुखचा खून झालेला आहे, तिथे संपूर्ण यंत्रणा एक्सपोज झालेली आहे, पोलीस दल सगळं कोसळून पडलेलं आहे, गृह खात्याला काही ताकद उरलेली नाही अशी अवस्था आहे. म्हणजे बहुमत मिळालं पण सरकार धड प्रस्थापित यांना करता आलेलं नाहीये. आणि ही सगळी जी परिस्थिती आहे, हे जे सरकारचं दुबळेपण आहे ते झाकण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी औरंगजेबाची कबर जी आहे ती बाहेर काढलेली आहे. तीनशे वर्ष जुना हा सगळा इतिहास आहे. अनेक वर्ष ती कबर खुलताबादला आहे आणि कोणीही तिचं महिमामंडन केलेलं नाही. ज्यांच्या डोक्यात अक्कल आहे, औरंगजेब कोण होता? औरंगजेब धर्मांध होता. मी मागेही तुम्हाला सांगितलं होतं, औरंगजेब हा धर्मांध होता, तो क्रूर होता, तो पाशवी होता. हे तर जवाहरलाल नेहरूंनी सुद्धा लिहिलेलं आहे. हे तुम्हाला जर वाटत असेल फक्त हिंदुत्ववादी म्हणतायत, तसं नाहीये. अनेक इतिहासकारांनी एक म्हटलेलं आहे. औरंगजेबाचे विविध पैलू होते ते मांडलेले आहेत. पण आत्ता ही कबर बाहेर काढण्याचं काम फडणवीसांनी केलेलं आहे, त्यांच्या मंत्र्यांनी केलेलं आहे. या नितेश राणेची जागा तुरुंगातच आहे. वीस एफ आय आर झालेले आहे नितेश राणेच्या विरुद्ध, तरी सुद्धा त्याच्यावर कारवाई एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतानाही झालेली नाही, आताही झालेली नाही. आणि नितेश राणेला आज अशी बातमी आली की फडणवीसांनी त्याची कानउघडणी केली, तर हा निर्लज्जपणे म्हणतोय की मी फडणवीसांचा लाडका मंत्री आहे, माझी ते कशी कानउघडणी करतील? अरे काय चाललंय, काय गंमत चालली आहे का? एका रा राज्यातल्या उपराजधानीमध्ये दंगल होते आणि तुम्ही गंमत म्हणताय, अजूनही म्हणताय हे आंदोलन आम्ही मागे घेणार नाही. काय चाललंय काय? म्हणून मी असं मानतो की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नितेश राणे आणि त्यांचे सगळे गणंग हे सुद्धा गुन्हेगार आहेत. सोशल मीडियावरून विष पसरवायचं, नंतर दंगा घडवून आणायचा, यांची मोडस ऑपरेंडी सुद्धा आपल्याला माहिती आहे. कुराणबाबत काय झालं तर मुसलमान भडकतात हे यांना चांगलं समजलेलं आहे. मुसलमानांनी हे लक्षात घेण्याची गरज आहे. मुसलमानांचा धर्मग्रंथ आहे कुराण, पण हिंदुत्ववाद्यांनी या कुराणबाबत काही केलं, कुराणाचा अपमान केला की मुसलमान रस्त्यावर येतात, हे यांना माहीत झालेलं आहे. हिंदुत्वाही एक मोठा भाग हिंदुत्ववादी हिंदू समाजाचं प्रतिनिधित्व करत नाहीत. हिंदू घरात जन्मलेले आमच्यासारखे अनेक जण आजही हिंदुत्ववाद्यांना आपले प्रतिनिधी मानत नाहीत. हा संभाजी भिडे आमचा प्रतिनिधी नाही, हा नितेश राणे तर आमचा प्रतिनिधी कधी आयुष्यात होऊ शकत नाही. म्हणजे हिंदुत्ववाद्यांना नितेश राणे सारखा अत्यंत गुंड प्रवृत्तीचा माणूस, अत्यंत विकृत माणूस आपला नेता वा बनवावा असं वाटलं, यातच हिंदुत्ववाद्यांचं अपयश आहे. हा काँग्रेसमध्ये असताना काय मुक्ताफळं उधळत असता होता ते बघा, मोदींच्या विरुद्ध किंवा हिंदुत्ववाद्यांविरुद्ध, आर एस एस विरुद्ध जरा बघा. आज म्हणतो मी बदललोय वगैरे, पण उद्या हा इथेच राहील असं काही सांगता येत नाही. तेव्हा हे हिंदुत्ववाद्यांचं अपयश आहे, पण ते वापरून घेतायत अशा विकृत माणसाला. म्हणून मी तुम्हाला सांगतो की या दंगलीचे जे खलनायक आहेत त्यामध्ये आत्तापर्यंत जी नावं घेतली ती मी पुन्हा त्याचं त्याची पुनरावृत्ती करतो. नंबर एक देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य. नंबर दोन नितेश राणे आणि कंपनी. नंबर तीन बजरंग दल आणि व्ही एच पी सारख्या हिंदुत्ववादी संघटना. नंबर चार नागपुरात हिंसा करणारे मुस्लिम धर्मांध. नंबर पाच स्वतःचं कर्तव्य बजावू न शकलेले पोलीस. महाराष्ट्र जगावा असं तुम्हाला वाटत असेल, महाराष्ट्रातली ही भयंकर परिस्थिती बदलावी असं तुम्हाला वाटत असेल, तर आता सुजाण नागरिकांनाच रस्त्यावर उतरायची वेळ आली आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालचं सरकार हे महाराष्ट्र पेटवायला टपलेलं आहे. महाराष्ट्राचं वाटोळं हे लोक करणार आहेत, महाराष्ट्राची राख रांगोळी करणार आहेत, याविषयी माझ्या मनात शंका नाही. लोकशाहीमध्ये अल्पसंख्याकांचं संरक्षण करणं हे सरकारचं कर्तव्य असतं. इथे मुसलमानांवर हल्ले करण्याच्या गोष्टी जाहीरपणे केल्या जात आहेत आणि प्रत्येक वेळी हिंसेला चिथावणी दिली जाते. हे जर थांबवायचं असेल तर महाराष्ट्रातल्या सुजाण नागरिकांना शिवाजी महाराज, शाहू महाराज, फुले, आंबेडकर, प्रबोधनकार यांची परंपरा मानणाऱ्या सर्व लोकांना रस्त्यावर उतरून या दंगलबाजीचा विरोध करावा लागेल. तो कसा करायचा, कधी करायचा, सरकारला काय सांगायचं हे ठरवू आपण सगळे एकत्र येऊन. चांगले लोक एकत्र आले तर गुंडांना माघार घ्यावी लागते, हे बीडमध्ये सुद्धा दिसलेलं आहे, लक्षात घ्या. पण महाराष्ट्रामध्ये धर्मांधता आणि गुंडगिरीचं हे जे मिश्रण तयार झालेलं आहे, मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे, ते घातक आहे. तेव्हा त्याच्या विरोधात आपल्याला कृती करावी लागेल. विचार करा तुम्ही सुद्धा, काय कृती करायची. असहाय्य होऊ नका. सामान्य माणसाची ताकद सगळ्यात मोठी आहे. सामान्य माणूस भ्रष्ट राजकारण्यांना धडा शिकू शकतो, सामान्य माणूस जातीयवाद्यांना धडा शिकू शकतो, सामान्य माणूस धर्मांधांनाही रोखू शकतो. ही आशा आहे माझ्या मनामध्ये. एक माणूस उभा राहिला तर त्याच्या पाठी शंभर लोक येतील. एक माणसाने आक्रोश केला तर पोलिसांना तो ऐकावा लागेल. इथे तर मुख्यमंत्रीच गुन्हेगार आहे, आपल्याला सांगावं लागेल, राजा तू नागडा आहेस, तुला लाज उरलेली नाही, हे आपल्याला सांगावं लागेल. माझं म्हणणं आहे पुढच्या काही दिवसामध्ये ही सगळी हिंमत एकवटा, कारण आपल्याला हा महाराष्ट्र हवा आहे, आपल्याला महाराष्ट्र धर्म जगवायचा आहे, आपल्याला फुले, शाहू, आंबेडकर, शिवाजी महाराज यांची विचारसरणी पुढे न्यायची आहे. म्हणून आता आपल्याला घरात बसून सोशल मीडियावर फक्त आक्रोश करून चालणार नाही, आपल्याला सत्याग्रहाची काहीतरी कृती करावी लागेल, तरच नागपूरसारखे दंगे इतर शहरात होणार नाहीत, नाहीतर महाराष्ट्राचं काही खरं नाही.